सकाळची सुंदर सुरुवात साईबाबाच्या दर्शनाने करूया. आम्ही गेलो होतो साईबाबा मंदिरात. खूप भव्य आणि सुंदर असं हे मंदिर होतं आणि मंदिराच्या बाहेरचा हा परिसर होता. तुम्ही बघू शकता, आम्ही इथे मंदिरामध्ये बसलो होतो. खूप मोठं मंदिर. आणि त्यानंतर आम्ही जेवायला घेतलं, जे की मंदिरामध्येच होतं आणि खूप टेस्टी जेवण होतं. पुरी भाजी घेतली होती आणि ती आनंदीला एवढी आवडली की ती तिच्या हातानेच खात होती पुरी भाजी. खूप एन्जॉय केलं तिने. त्यानंतर आम्हाला जायचं होतं आळंदीला माऊलीच्या दर्शनाला. तर आम्ही गेलो आळंदीला, पण नेहमीप्रमाणे अशी गर्दी होती की आम्हाला दर्शन मिळालंच नाही. मग मुखदर्शन घेतलं आणि नदीकिनारी आलो. इंद्रायणी नदी होती. त्यानंतर तिथे गाड्या होत्या, मुलं खेळत होते, परंतु आनंदी खूप घाबरली, तर आम्ही लगेच उतरवलं तिला. आणि मग नदीमध्ये मात्र तिने खूप एन्जॉय केलं, खूप अशी उड्या मारत होती ती. नंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला घरी. आळंदीमध्ये काही काढलेले फोटोज आहेत, जास्त नाही, दोन तीनच काढले आम्ही फोटो, बघू शकता तुम्ही.